जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज करेंजेपुल येथे श्रावणी यात्रेनिमित्त व गोकुळ अष्टमीनिमित्त भव्य दिव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी असे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या करेंजेपुल मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंद केसरी बकासूरचा व घोटच्या छोट्या सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या करेंजेपुल मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंद केसरी बकासूरचा पायरा हा मुरुमकरांच्या सुंदरसोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या घोटच्या छोट्या सर्जाचा पायरा हा भुंगासोबत असणार आहे. तर मित्रांनो, बकासूर व मुरुमकरांचा सुंदर तसेच घोटचा छोटा सर्जा व भुंगा आजच्या करेंजेपुल मैदानासाठी सज्ज आले आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.